हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आज आहे मंगळवार, ह्यांची सुट्टी आहे. सो आम्ही मग सकाळी गेलतो नाश्ता करायला बाहेर आणि मग आता दुपारी काहीच बनवलं नव्हतं, कारण की म्हणजे पुरी भाजी वगैरे इडली वगैरे खाल्ली होती. तर म्हटलं चला आता कंटाळा आलता आणि मग दुपारी काहीतरी असं म्हटलं खाऊ वाटलं, म्हणून म्हटलं चला आज काय करूयात, वेपर्स आणि बटाट्याची बटाट्याची नाही सॉरी कांद्याचे भजे करूयात. तर आज ती रेसिपी बनवणार आहे. सो चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला भज्याला काय काय लागणार आहे ते पण बघूयात आणि मी जे वेपर्स केलेले आहेत ना ते कसे आले तळून ते पण बघूयात. सो मी आज बनवणार आहे कांदा भजी आणि त्याच्यासाठी त्याच्यासोबत बटाटा वेपर्स, म्हणजे जे मी बटाट्याचे चिप्स करून ठेवलेले आहेत ते फक्त आपल्याला त्याच्यासोबत तळायचे आहेत. त्याच्यामुळेच मी आज कांदा भजे करते, नाहीतर जास्त करून एरवी मी टोमॅ बटाटा भजे करत असते. पण म्हटलं बटाटा भजे जर केलं तर एक तर कांदा म्हणजे वेपर्स पण बटाट्याचे आणि भजी पण बटाट्याचे, तर मग त्यासाठी म्हटलं चला आज काय करूयात. सकाळी तर बाहेर जेवलो होतो, थोडंसं नाश्ता वगैरे केला होता, मग म्हटलं चला दुपारच्याला ना काहीतरी मस्त असं चटपटीत करूयात, कारण की मी अशात खूप दिवस झालं भजे वगैरे असे नाही केले, कारण की ह्यांना सुट्टी नसती आणि मग दोघांसाठीच कशाला करणार ना, रुद्रांश आणि माझ्यासाठी. मग ह्यांना सुट्टी असेल तर मग असं काहीतरी थोडंसं नवीन वेगळं बनवत असते. आणि एकतर सकाळी तर नाहीच बनवणं होत आणि मग संध्याकाळी पण नाही बनवणं होत, त्यामुळे मग म्हटलं चला आज सुट्टी आहे तर मग मस्त छान कांदा भजी करूयात आणि त्याच्यासोबत वेपर्स वगैरे केलते तर मग ते पण तळूयात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो बघू शकता मी घेतलेले आहेत दोन कांदे, ते आपल्याला ना म्हणजे भजी जेव्हा करायचे आहेत ना तेव्हा आपल्याला उभे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला सुटसुटीत छान भजे होत आहेत. आणि जेव्हा आपल्याला बोंडा भजे वगैरे करायचे असतील ना मग त्याच्यामध्ये आपण बटाटा पण टाकू शकतो, सगळं साहित्य टाकू शकतो. तेव्हा आपल्याला ना जर आपल्याला म्हणजे जसं की कांदा पोहे वगैरे, जसं कांदा आपण कट करतो ना त्या पद्धतीमध्ये करायचं आहे. पण आता आपल्याला हे ना म्हणजे बोंडा भजी नाही करायचे, त्याच्यामुळे मग आपल्याला असं बारीक बारीक कांदा कट करायचा आहे. त्याच्यासाठी पीठ घेतलं आहे, थोडंसं जास्त झालं. आणि हा म्हणजे व्हिडिओ पण थोडासा लेट एडिटिंग करते, कारण की माझ्या मोबाईलमध्ये भरपूर अगोदरचे व्हिडिओ आहेत. सो बघू शकता कांदा पण एकदम छान मस्त कट करून घेतला आहे. आणि आत्ता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या थोड्याशा मोठाल्या कट करते, म्हणजे रुद्रांशला वगैरे खायचं असेल तर काढून देता येतात भजा खाताना. सो बघू शकता थोड्याशा जास्त घेतल्यात, तिखट नाही जास्त मिरच्या त्याच्यामुळे, आणि भजी पण थोडीशी क्वांटिटी थोडीशी जास्त झाली, म्हणून म्हटलं चला थोडीशी तिखट करूयात.
आणि मग लगेच हे कट केलं की आता आपल्याला मी तेल गरम करायला ठेवते आणि पीठ आहे ना ते आपल्याला जास्त वेळ भिजून नाही ठेवायचं, त्याच्यामुळं मग मी लगेच तेल गरम करायला ठेवलं आणि तेल फक्त गरम होईपर्यंतच आपल्याला पीठ भिजवायचं आहे, जास्त वेळ नाही भिजवायचं. तर मग बघू शकता आता मी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ना आपल्याला मिक्स करायचं आहे काय काय साहित्य तर ते बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी घेतलेला आहे ओवा. ओवा हा आपल्याला कोणते पण भजे वगैरे काही तळे म्हणजे करायचं असेल तर आपण ओवा वापरतोच. आणि त्याच्यानंतर घेतलेला आहे मीठ. मीठ आपल्याला चवीप्रमाणे टाकायचं, म्हणजे कमी जास्त, जसं कोणाला कमी आवडत असेल थोडंसं कमी जास्त. आणि काय करायचं आहे सगळ्यात मेन म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची नाही. जेव्हा आपल्याला खायचा सोडा वापरायचा असतो ना तेव्हा हळद अजिबात नाही घालायची आणि जेव्हा आपल्याला हळद घालतो ना तेव्हा खायचा सोडा अजिबात नाही वापरायचा, दोन्हीतलं एकच वापरायचं आहे. तर त्यासाठी आत्ता मी काय केलं की हे पीठ आहे ना आपल्याला जो मी काढलेला आहे ना कांदा आणि ह्याच्यात हे कोथिंबीर पण घालू शकतो, ते मिक्स करायच्या अगोदर आपल्याला पीठ छान फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं पिठामध्ये गाठी वगैरे राहत नाहीत. अगोदर हे छान फेटून घ्यायचं आणि मग नंतर ते साहित्य आहे ना आपण ते नंतर ह्याच्यामध्ये ॲड करायचं आणि फक्त मिक्स करायचं. म्हणजे पीठ पण छान भिजलं जातं, एकदम गाठी वगैरे अजिबात राहत नाहीत, मऊ पीठ भिजलं जातं. आणि मग कांदा ते जास्त आपल्याला मिक्स करायची पण गरज लागत नाही. आणि आपल्याला जर भिजायला जरी ठेवायचं असेल ना तर असं प्लेन पीठच भिजायला ठेवायचं ते मिक्स करायच्या अगोदरच. तर मला काही जास्त वेळ भिजायला ठेवायचं नव्हतं, कारण की आपल्याला जेव्हा खायचा सोडा वापरायचा असतो ना तेव्हा आपल्याला अजिबात पीठ जास्त वेळ भिजवायचं नाही, नाहीतर मग भजे खूप जास्त तेल पित आहेत त्याच्यामुळे. तर बघू शकता आता मी जो कांदा आणि हिरवी मिरची आहे ते मिक्स करते आणि मिक्स आता फक्त आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, त्याला काही जास्त वेळ भिजाय भिजवायचं नाही. आणि आत्ता लगेच मी आत्ता खायचा सोडा अजून वापरलेला नाही. आपल्याला जेव्हा आपल्याला भजी तळायचे आहेत ना की आपल्याला पीठ किती लागणार आहे काय, तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये खायचा सोडा आहे तो मिक्स करायचा आहे. तर मग मी आत्ता सगळ्यात अगोदर घेत होते की थोडेसे म्हटलं वेपर्स तळून बघावेत. बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत, एकदम असे कडक छान वाळून ठेवलेत मी. आणि मग तेल पण आपलं लगेच छान गरम झालं. आणि कधी पण भजे पापड काही तळायचे असेल तर कधी पण अगोदर आपल्याला पापड तळायचे तर नंतर भजे तळायचे आहेत. बघू शकता चिप्स एकदम मस्त झालेले आहेत, एकदम टाकूस तर तर मस्त छान तळीत आणि लाल वगैरे पण नाही जास्त झाले. म्हणजे थो थोडंसं जर आपल्याला तेलामधनं काढायला थोडंसं लेट झालं ना तरच मग थोडेसे करपत आहेत, नाहीतर पांढरे शुभ्र मस्त आपले चिप्स झालेले आहेत. सो ह्या वेपर्सचा ना व्हिडिओ पण मी एक आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जेवढं मी उन्हाळी वाळवण म्हणजे जास्त नाही घातलं, थोडं थोडंच घातलेलं आहे, चार पाच रेसिपी असतील त्याच्यामुळे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, जाऊन नक्की बघा बघितले नसेल तर. आणि चॅनलला पण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो एक घाणा काढून घेतलेला आहे मी आणि आता लगेच आपण अजून एक घाणा तळूयात, कारण की उशीर झाला होता मला हे तळायला, कमीत कमी साडेतीन चार वाजले असतील. म्हटलं जरा थोडेसे जास्त बनवूयात, पण बनवले तर खूपच जास्त झाले, वेपर्स संपले पण भजे भरपूर राहिले होते. म्हणजे ना मी आता ह्या दोन तीन दिवस नंतर व्हिडिओ एडिट करते ना तर रात्री पण भजे खाऊन सकाळच्याला अर्धे भजे उरले होते, पण फेकून द्यावं लागले, कारण की मला म्हणजे अंदाजच नाही आला. मला वाटलं की आता भूक लागली असेल, थोडंसं जास्त प्रमाणात करावा त्याच्यामुळं. आणि वेपर्स नाही, वेपर्स जास्त झाले तरी पण संपले, कारण की इतके मस्त झालेले आहेत. सो आता बघू शकता सगळे वेपर्स वगैरे तळून घेतले आणि आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यात खायचं सोडा. आता मला लगेच तळायचे आहेत ना, तेव्हा आपल्याला ॲड करायचं आहे. थोडाच टाकला आहे, पण पीठ थोडंसं मला वाटतं पातळ झालं, थोडंसं अजून घट्ट पाहिजे होतं, कारण की पाणी माझ्याकडनं थोडंसं जास्त झालं. पण आता मला वाटते थोडेसे पातळ होतील. तर चला आता आपण लगेच भजे आहेत ते सोडून घेऊयात. सो मी सगळ्यात अगोदर एक म्हणजे घाणा मी अगोदर काढला, तो जास्त पातळ झाला, कारण की मी तो सोडला होता चमच्यानी. तर म्हटलं चला आता चमचा थोडंसं पातळ झाले ना, अजून जर मी ह्याच्यामध्ये पीठ मिक्स करेल ना तर मग अजून ह्याची क्वांटिटी अजून वाढली असती. त्यामुळे म्हटलं चला आपण त्याच्यातच करूयात ॲडजस्ट. पण खायला इतके म्हणजे कुरकुरीत भजे झाले ना, दिसायला दिसत आहेत की थोडेसे पातळ झालेत किंवा थोडेसे फुटल्यावर दिसत आहेत, पण एवढं म्हणजे असे तळले पण एकदम असे छान कुरकुरीत भजे झालेत, एकदम असे मऊ वगैरे अजिबात नाही पडले. आणि ज जास्त आपल्याला वाटेल ना की असे जे मऊ जास्त पडत आहेत ना ते जास्त पांगत नाहीत, पण मऊ मऊ लागत आहेत, मग ते मऊ जास्त खायला मज्जा नाही येते. कांदा भाजी वगैरे ना ते जास्त असे कुरकुरीतच खायला छान वाटत आहेत. सो बघू शकता एक घाणा मी आता काढून घेतला आहे आणि आता दुसरा घाणा पण तळून घेते. आणि मग लगेच दुसरा घाणा तळला की मग मी संध्याकाळी तर आता काही स्वयंपाक म्हणजे उशीर होणार होता मला बनवायला, ह्याला साडेचार वाजले, करू करूच तर उशीर झाला. म्हटलं चला आता संध्याकाळच्याला अगदी थोडंसं बनवूयात, कारण की भजे पण होते काही, आता जेवायला पण उशीर झाला होता, त्याच्यामुळे मग संध्याकाळी थोडंसं स्वयंपाक बनवायचं आहे. सो बघू शकता हा पण घाणा मस्त झाला आणि आता आपण काढून घेऊयात. भजे एवढे मस्त म्हणजे मस्त झालेत, वेपर्स तर विचारूच नका, इतके छान झालेले आहेत. आणि हा शेवटचा घाणा आहे ना, थोडंसं तेल म्हणजे गरम झालं जास्त आणि त्याची क्वांटिटी पण तेलाची थोडीशी कमी झाली, त्यामुळे भजे थोडेसे शेवटला म्हणजे लाल लाल निघायला लागले. तर म्हटलं चला आता भजे काढून घेऊयात. आणि लगेच मग म्हणजे मी हे भजे तळत होते ना तोपर्यंत अर्धे वेपर्स बी संपले होते आणि भजेचा एक घाणा <laughs> चालू होता तेव्हाच म्हणजे खाणं पण चालू होतं. म्हणजे सण वगैरे नसेल, जेव्हा आपण सणाला वगैरे तळतो ना तेव्हा आपण खात नाही, पण जेव्हा आपण असे एरवी तळतो ना तेव्हा आमचं चालू असतं. म्हणजे तळता तळता रुद्रांशचा पहिला घाणा असला की लगेच रुद्र रुद्रांशला तर लगेच खायला पाहिजे असतो. मम्मी मला देतो, तिथंच प्लेट घेऊन थांबलेला असतो. बघू शकता आता सगळे प्लेटमध्ये भजे मी काढून घेतले, फक्त एवढेच भजे <laughs> राहिलेले आहेत. आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झालं बघू शकता. मग म्हटलं हे प्लेटमध्ये काढून एक फोटो काढत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा.